मीरा भाईंदरच्या आंदोलनात जुनी शिवसेना एकवटली, बाळासाहेबांच्या स्टाईलने ट्रकवर उभं राहून नेत्यांची भाषणं. मीरा भाईंदरमधील मराठी मोर्चाच्या निमित्ताने मंगळवारी मुंबईतील राजकीय वातावरण अनेक दिवसांनी तापलेलं पाहायला मिळतंय. राज उद्धव ठाकरे यांच्या एकत्र मेळाव्यानंतर मंगळवारी प्रथमच ठाकरे आणि मनसे गटाने एकत्र आंदोलन केलं. हे आंदोलन कमालीचं यशस्वी ठरलं, कारण या आंदोलनाच्या निमित्ताने एकेकाळी शिवसेनेचेच भाग असलेला मनसे आणि ठाकरे गट या दोन्ही सेना एकत्र आल्या आणि प्रचंड मोठे आंदोलन उभं राहताना दिसलं. सुरुवातीला मीरा भाईंदरमधील या मोर्चाला परवानगी नाकारून पोलिसांनी ठाकरे गट आणि मनसेच्या हातात आयते कोलीत दिलं. त्यानंतर सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांमध्ये या मराठी मोर्चाच्या भूमिकेवरून प्रचंड विसंवाद दिसून आला. शिंदे गटाच्या प्रताप सरनाईक यांनी थेट सरकार आणि पोलिसांच्या विरोधात भूमिका घेत मोर्चात सामील होण्याची घोषणा केली, तर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पोलिसांची बाजू कशी योग्य आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र या सगळ्यामुळे मनसे आणि ठाकरे गटाला मीरा भाईंदरमध्ये अनुकूल असा राजकीय पीच उपलब्ध झाला आणि याचा पुरेपूर वापर करत मनसे आणि ठाकरे गटाने मराठी एकीकरण समितीच्या सहाय्यानं मीरा भाईंदरमध्ये मोठं आंदोलन करून दाखवलं. या आंदोलनाच्या निमित्ताने मुंबईच्या राजकारणात मराठीचा मुद्दा ट्रम्प कार्ड करू ठरू शकतो आणि याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. सुरुवातीला पोलिसांनी मीरा रोडमधील बालाजी हॉटेल चौक परिसरातून मोर्चा काढण्यास मज्जाव केला. मात्र दोन तासांनी पोलिसांनी आंदोलकांची धरपकड थांबवली आणि ते आक्रमक भूमिकेतून एकदम कोशात गेले. त्यामुळे मनसे ठाकरे गट आणि मराठी एकीकरण समितीने बालाजी हॉटेल चौकातून मोर्चा काढला आणि हा मोर्चा शांतीनगर परिसरातून जाणार होता. हा परिसर गुजराती आणि जैन बहुल लोकसंख्येचा आहे. केवळ येथून जाण्यासाठी मोर्चाला मज्जाव करण्यात आला. त्यानंतर हा मराठी मोर्चा मजल दरमजल करत मीरा रोड रेल्वे स्थानकाच्या परिसरात पोहोचला आणि या ठिकाणी आंदोलकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. मोर्चा मीरा रोड स्थानकापर्यंत पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी ठाकरे गटाचे राजन विचारे, मनसेचे संदीप देशपांडे आणि नितीन सरदेसाई दाखल झाले. सगळ्या नेत्यांनी आपले येथील ट्रकच्या मागच्या भागात उभं राहून जोरदार भाषण केलं. राजन विचारे, संदीप देशपांडे, अविनाश जाधव यांच्या भाषणाला ठाकरे मनसे गटाच्या कार्यकर्त्यांचा जबर प्रतिसाद मिळताना दिसत होता. Bureau report, S B N Marathi, Mumbai.